Audio Jungle. Audio Jungle. Gagangiri Maharaj संस्था उंब्रज येथील होली कॉन्व्हेंट इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना सन 2000 साली करण्यात आली. आज रोजी या संस्थेला 25 वर्ष पूर्ण झाले आहेत व उंब्रज परिसरातील मुलामुलींची संख्या या संस्थेमध्ये खूप आहे. आज मंगळवार दिनांक 16/7/2024 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास आषाढी एकादशी निमित्ताने संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा होली कॉन्व्हेंट इंग्लिश मिडीयम स्कूल उंब्रज येथे आयोजित करण्यात आला होता. लहान मुलांचा दिंडी सोहळा ट्रॅक्टरमधून काढण्यात आला. विठ्ठल रुक्माईच्या वेशभूषामध्ये मुले रांगेत चालत बाजारपेठ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मुलामुलींची पारंपरिक नृत्य तसेच वृक्ष वाटप आणि लेझिम ढोलताशाच्या गजरात पहिले रिंगण करण्यात आले. तसेच छोट्या मुलामुलींचा नृत्य सोहळाही आयोजित करण्यात आला. तर माणिक चौक येथे दुसरे रिंगण तयार करण्यात आले. यानंतर भैरवनाथ मंदिर येथे इसावा व कला संस्कृतीचे कार्यक्रम करण्यात आले. त्यानंतर ही दिंडी पुन्हा सर्व्हिस रोडने इंग्लिश मीडियम शाळेकडे निघाली. या संपूर्ण दिंडीचा अनोखा सोहळा आनंदमय वातावरणात पार पडला. कॉन्व्हेंट इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक पतंगराव माने उर्फ अण्णा बोलताना म्हटले, पूर्वीपासून चालत आलेली संस्कृती काय आहे हे आम्ही मुलांना सांगतो, तसेच मुलांना जुनी वेशभूषाही करायला लावतो. आमच्या संस्थेमध्ये 25 वर्षात एकही मूल नापास झाले नाही. जिल्ह्यात 100% निकाल आमच्या संस्थेचा लागतो.
तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.